बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी ताब्यात घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही, तर ही प्रेमाची लढाई आहे. सावंतवाडीतली जनता नेहमीच आमच्या पाठीशी राहिली आहे आणि हा आमचा विजय आम्ही खऱ्या अर्थानं जनतेला समर्पित करू आणि त्यांना चांगला कारभार देऊ. निवडणूक ही निवडणुकीसारखी लढायची असते आणि ती त्या पद्धतीनं लढवली जाईल. अत्यंत नम्रतेनं आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि लोकांची मनं जिंकू आणि ही लढाई जिंकू. युतीची बोलणी जरी चालू असली तरी आम्हाला सगळे अर्ज हे भरून ठेवावे लागतील. युतीची बोलणी प्रत्यक्ष दिशेने सुरू झालेली नाही आहे, त्यामुळे सर्वच्या सर्व उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. जर युती नाही झाली तर मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू, अशी प्रतिक्रिया दीपक केसरकर यांनी सावंतवाडीत शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ नीता कविटकर सावंत आणि वीस उमेदवारांनी अर्ज दाखल करताना दिली. हे अर्ज दाखल केल्यानंतर ते बोलत होते. दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं फार मोठं शक्ती प्रदर्शन यावेळी.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.